आणि ही ओरिजिनल संकेश्वरी आहे.
येस, हे ओरिजिनल संकेश्वर आहे. ह्यात आणि ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, खूप फरक आहे.
बरोबर.
ही कर्नाटकची अन्नगिरी मिरची आहे, हे लॅबोरेटरीचं बियाणं. ही लेंथला जी मोठी मिरची आहे ना ती फार घ्यायची नाही. हे ओरिजिनल बेडगीचे मसाले बघा, हे लालच दिसतात.
हा हा एकदम फिकट आहे. असा फिकट मसाला बनवण्यात काही अर्थ नाही. असा कलर आहे. आता गरम मसाल्याचा भाव काय आहे? गेल्या वर्षीपेक्षा स्वस्त आहे की तेवढाच आहे की महाग?
पण आता इथे जय महाराष्ट्र मसाल्यामध्ये आल्यापासून फुल सॅटिस्फॅक्शन आहे. मेन म्हणजे मराठी माणसाचं, मराठी माणसाला पुढे आणणंच आहे आपल्याला.
मसाला टिकवण्यासाठी काय टिप्स द्याल आमच्या व्ह्युअर्स? लांबून लांबून लोक आले. आता आपण आगरी कोळी मसाला पाहिला. हेच दुकान का निवडलं?
आपलं मराठी माणसाचं दुकान आहे, मराठी माणूस पुढे गेला पाहिजे. दळलेला आवडत नाही आम्हाला, कुटलेला चांगला आवडतो.
नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर Konkani Indian. मित्रांनो, आज मी आलो आहे एशियातल्या सर्वात मोठ्या मार्केटमध्ये, एपीएमसी मार्केटमध्ये. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आता मसाल्याचा सीझन चालू झाला आहे. अशामध्ये प्रश्न पडतो की आपल्या जे वर्षभराचे जे मसाले आहेत ते आपण कुठून बनवले पाहिजे. तर त्यासाठी आज मी तुम्हाला एपीएमसी मार्केटमध्ये सर्वात मोठं जे सेटअप लागलं आहे ते म्हणजे आपले जय महाराष्ट्र मसाले. जे लालबागचे प्रसिद्ध जय महाराष्ट्र मसाले आहेत ते आता तुम्हाला नवी मुंबईमध्ये एपीएमसी मार्केटमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. आता इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे, सर्वात पहिलं कारण म्हणजे आपल्या मराठी उद्योजकाचं हे दुकान आहे. पूर्ण एपीएमसी मध्ये हा एकमात्र असा मराठी उद्योजक आहे. मिरची घेताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे आणि यावर्षी मिरच्यांचे काय भाव चालले, सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. तर चला आज जाऊया आणि पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं. मित्रांनो, तुम्हाला इकडे येण्यासाठी आहे ना सानपाडा रेल्वे स्टेशन हे जवळचं स्टेशन आहे. तुम्ही इथले बसनी किंवा ऑटोनी सुद्धा येऊ शकता. नंतर स्टेशननी येत असाल तर दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे. एशियातलं सर्वात मोठं मार्केट आहे एपीएमसी मार्केट. तर इकडे असे विविध प्रकारचे विंग आहे. आपण काही विंगमध्ये पण जाऊया, बघूया. ई विंग आहे. ई विंगमध्ये आपण आता आतमध्ये चाललोय. बघा, इकडे पण काही दुकानं लागलेली आहेत. हे बघा, इकडे पण मिरच्या वगैरे लागलेल्या आहेत. आता मिरच्यांचा सीझन आलेला आहे आणि इकडे पण बरीच दुकानं आहेत. हे बघा, खूप मोठं मार्केट आहे. पण इकडे आपल्याला ना नावानेच कळतंय की हे सगळं गुजराती लोकांची दुकान आहेत. तर दादा, यावर्षी मिरचीचे भाव काय आहे? कमी आहे, जास्त आहे?
साल भाव ज़्यादा है, वो कम के हिसाब से नहीं है।
गेल्या वर्षापेक्षा भाव जास्त आहे. अच्छा, भाव जास्त आहे असं दादा बोलतायत.
का भाव से बेड़गी आएगा चार सौ रुपया, साढ़े तीन सौ रुपया बेड़गी, तेजा आएगा सवा दो सौ रुपया, रेशम पट्टी है चार सौ रुपया।
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, आता आपण ई विंग मध्ये गेलेलो. ई विंग मध्ये सुद्धा एक जय महाराष्ट्र मसाले आहे. ठाण्यामध्ये सुद्धा जय महाराष्ट्र मसाले आहे. पण ते सर्व जे आहेत ते वेगळे आहेत. आपण जे जाणार आहोत ते ओरिजिनल जय महाराष्ट्र मसाल्याकडे, जे की आहे जे विंग मध्ये. लक्षात ठेवा, जय महाराष्ट्र मसाल्याचे फक्त दोनच आहेत शाखा. एक आहे जे विंग मध्ये एपीएमसी मार्केट नवी मुंबई आणि दुसरा आहे लालबागला.
नमस्कार.
तर तर दादा, आपण आलो आता नवी मुंबईमध्ये. लालबागचे प्रसिद्ध मसाले म्हणून तुमची ओळख तर आहेच.
हो.
तर आता तुमचं नवी मुंबईमध्ये एवढं मोठं सेटअप लागलंय, तर काय सांगाल आमच्या व्ह्युअर्सला?
हो, लालबाग मार्केटमध्ये जवळपास आमचा पंच्याहत्तर वर्ष जुना व्यवसाय आहे.
बरोबर.
आणि त्याबरोबर आता आम्ही नवी मुंबईमध्ये दोन मागील दोन वर्षापासून नवीन शाखा चालू केलेली आहे, जय महाराष्ट्र मसाले, Lalbaug A P M C, Navi मुंबईतील ए पी एम सी मसाला मार्केटमध्ये.
अच्छा, आणि एपीएमसी ओळखलं जातं, एशियातलं सर्वात मोठं मार्केट आहे.
हो, आशिया खंडातील सगळ्यात मोठं मसाला मार्केट म्हणून ए पी एम सीची ओळख आहे.
आणि बरोबर.
हां
आणि तिकडे आपल्या एक मात्र असा मराठी उद्योजक इथे आहे, ही सर्वात मोठी गोष्ट आहे.
हां हो, या बाबतीत सगळ्या लोकांना आणि बऱ्याच मराठी लोकांनाही अभिमान आहे की एक चांगला व्यवसाय इथे आम्ही सुरुवात केलेली आहे.
बरोबर. आणि मला वाटतं पूर्ण एपीएमसी मार्केटमध्ये आपल्याचकडे हा मोठा सेटअप आहे जिकडे पाउंडिंग मशीन आहे, कांडप आहे.
हो, इथे आमचं जवळपास एक तीन मजली संपूर्ण मसाल्याचीच इमारत आहे आणि नवी मुंबईतील सगळ्यात जास्त जवळपास आमच्याकडे दहा ते बारा मशीन आहेत मसाले कुटण्याचा.
अच्छा.
आज नवी मुंबईतील सगळ्यात मोठा सेटअप आमच्याकडे आहे.
अच्छा, वा. मग दादा, आता या वर्षी मसाल्यांचा काय भाव चाललाय, मिरच्यांचा काय भाव चाललाय? आता बऱ्याच जागी मी फिरलो तर मला असं कळलं की मिरच्यांचा भाव या वर्षी वाढलाय, तर ही गोष्ट खरी आहे का?
मग <laughs> हां, नाही, हो, खरी आहे गोष्ट. कारण मागील सात महिने, गेल्या वर्षीचे सात महिने कंटिन्यू पाऊस पडत होता, त्याच्यामुळे बरंचसं पीक नाही आहे आणि शेतकऱ्यांनी क्षेत्र कमी केलेलं आहे.
अच्छा. अच्छा.
कारण दोन तीन वर्ष मिरच्यांचे भाव जे कमी होत होते त्याच्यामुळे तिकडे कर्नाटक, आंध्रामधील शेतकरी आता मिरची लावण्यासही फारसे उत्सुक नव्हते, कारण जितकी आपण मेहनत करत होतो त्यामुळे त्यांना तो भाव मिळत दर मिळत नव्हता.
अच्छा.
त्याच्यामुळे क्षेत्रही अर्धं झालं आणि पावसाने दगा दिला.
अच्छा.
त्यामुळे ह्यावर्षी मिरचीचे बाजार भयानक वाढणार आहेत. आणखीन होळीनंतर तर अजून वाढतील असा अंदाज आहे आमचा.
अच्छा, म्हणजे आता ही योग्य वेळ आहे ॲटलिस्ट.
हो, संक्रांतीच्या आसपास जवळपास सगळ्या मिरच्या बाजारात उपलब्ध झालेल्या आहेत. पण आता ह्याच्यानंतर होळीपर्यंत जो पिरियड आहे हा सगळ्यात बेस्ट पिरियड मसाला बनवायचा.
बरोबर.
त्याच्यानंतर मिरच्यांचे प्रत कमी कमी होत जाते आणि भाव वाढत जातो.
मी दरवर्षीप्रमाणे म्हणजे बोलतात ना, एक फसवणूक होते लोकांची, मिरची घेताना फसवली जाते, तर त्या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे?
हां,
यावर्षी मला कुठे दिसले नाही एवढे, म्हणजे जसं रोडवरती मिरच्या विकतात, कलरवाले मिरच्या, असं काही आलं नाही आजपर्यंत सोशल मीडियापर्यंत.
नाही नाही, ह्यावर्षी नाही ते असे म्हणजे जे फेरीवाले मिरची ह्यावर्षी विकू शकणार नाहीत, कारण मिरचीची सरासरी जो बाजार इतक्या पद्ध फास्ट वाढलेला आहे, त्यामुळे मला वाटत नाही की ह्यावर्षी काही फेरीवाले म्हणा किंवा कुठे असे रस्त्यावरती मिरची विकली जाणार नाही.
अच्छा. हां. अच्छा अच्छा.
मिरच्यांचे बाजार ह्यावर्षी किलोमागे दोनशे ते अडीचशे रुपयांनी वाढलेले आहेत. हां, त्याच्यामुळे त्याच्यामुळे असं फेरीचा धंदा ह्यावर्षी होणार नाही.
अच्छा, मग त्यामुळे ते होणार नाही.
ज्या वर्षी वस्तू खूप प्रमाणाच्या बाहेर स्वस्त होते त्यावेळी ते विक्रेते ॲक्टिव्ह होतात, पण नंतर ह्या वर्षी मला नाही वाटत की असा काय प्रकार होईल.
हां, बरोबर. तर मग बघूया आपण आता मिरच्यांचे भाव काय काय चालू आहे आणि किंवा मिरच्या कोणकोणत्या क्वालिटीच्या आपल्याला पाहायला मिळतील.
हो हो, नक्कीच या.
यावर्षी नवीन पीक सगळं जवळपास संक्रांतीपर्यंत नवीन पीक सगळं आलेलं आहे मिरच्यांचं.
अच्छा, म्हणजे हे फ्रेश आहे.
हो हो, हे नाही, हे सगळं नवीन वर्षाचं पीक आहे सगळे.
हा, बहुतेक जागी आपल्याला नवीन पीक पाहायला पण भेटत नाही. आता जसं इकडे मी पाहतोय या हिरव्या हिरव्या डेट्स आहेत, यांनी आपण ओळखू शकतो ना की नवीन पीक आहे.
हो या हो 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 ही बॅडगी मिरची आहे, काश्मीरी मिरची आहे, आता ऑलमोस्ट सगळी लवंगी मिरची आहे.
हा, बरोबर.
आणि ही जी आपल्या मार्केटची खासियत आहे ती संकेश्वरी मिरची.
संकेश्वरी.
हो,
आणि ही ओरिजिनल संकेश्वरी आहे.
येसच, हो, ओरिजिनल संकेश्वर आहे.
अच्छा, ही कोणत्या गावाहून येते दादा?
हां, ही गडहिंग्लज.
अच्छा, आणि खूप लांबट असते ना ही, लगेच तुटते ना?
हां, हो हो, हिची लेंथ खूप हे काय, एक एक मिरचीची लेंथ जवळपास ही देठासहित असते त्यावेळेला एक एक फूट हिची लेंथ असते.
हा, ही बघा एवढी लांबट. बरोबर बरोबर.
हां,
ही मिरची मला कुठेच मार्केटमध्ये पाहायला मिळत नाही. याच्या जागी मी बघतो की दुसरी एक मिरची विकली जाते.
ती खूप आता ह्या मिरचीचा भाव जवळपास सोळाशे अठराशे रुपयाच्या किलोच्या रेंजमध्ये असतो.
अच्छा.
ही दुसरी ह्याच्या प्रतीचीच ही अशी मिरची असते, ही लोक आता ही संकेश्वरी म्हणून विकतात.
हा.
मुळात ही संकेश्वर नाही आहे, एक वेगळंच सीड आहे.
अच्छा.
फाय फाय थ्री वन म्हणतात इकडे आमच्या मार्केटमध्ये.
अच्छा,
ही तीनशे रुपये किलोने विकली जाते.
तीनशे रुपये किलोनी.
तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये.
म्हणून लोक कॉमेंटमध्ये लिहितात की अरे अ, संकेश्वरी एवढी महाग का, आम्हाला तर तीनशे चारशे रुपये किलोला मिळते.
नाही, बऱ्याच ठिकाणी हा प्रकार असतो की आमच्या की ही संकेश्वर म्हणून ही चुकीची मिरची विकली जाते.
बरोबर बरोबर.
हां, तर ही ओरिजिनल संकेश्वरी आमच्या लालबाग मार्केटमध्ये पण मिळेल.
पण ओरिजिनल संकेश्वरी ही आहे.
ही नवी मुंबईला तर आम्ही चालू केलेली आहे दोन वर्षापासून.
बरोबर बरोबर.
आणि ज्या ग्राहकांना बरोबर समजतात ते बरोबर एक त्याची लेंथ बघा ना.
हा, बरोबर.
हां हां,
ही संकेश्वरी मिरची आहे, ही कशामध्ये यूज होते आणि जसं मालवणी, घाटावरचा मसाला, कोणत्या मसाल्यामध्ये सर्वात जास्त यूज होते?
ही मालवणी मसाल्यांमध्ये थोडीफार प्रमाणात होते, आगरी कोळी मसाल्यांमध्ये होते, काही कोल्हापुरी मसाल्यांमध्ये पण ही संकेश्वरी मिरची वापरली जाते.
अच्छा. अच्छा.
कारण ही मिरचीचं मूळच कोल्हापूर आहे.
अच्छा,
ही मिरचीच को गडहिंग्लज वगैरे भागातून त्या भागातून येते.
बरोबर. ही चवीसाठी असते.
हां, पण चवीसाठी चांगली असते. हां
अच्छा. आणि मग आता जर या जागे समजा तर दुसरी वाली ती मिरची टाकली जी डुप्लिकेट संकेश्वरी, मग त्या मसाल्याचा कसा होतो, टेस्ट येणार नाही.
हां, तिला टेस्ट येणार नाही. हां, तिला आम्ही जी ही मिरची आहे ना, तिला ह्यात आणि ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, खूप फरक आहे.
हा, बरोबर.
हा जो फ्लेवर ह्याच्यामध्ये येणार नाही.
हो,
आणि काही आमचे व्यापारी त्यांना चुकीची मिरची देतात.
बरोबर.
या मिरचीचा रेंजच तीनशे साडेतीनशे रुपये किलो आहे आणि ही मिरची जवळपास सोळाशे अठराशे रुपये किलो आहे.
अच्छा. अच्छा, खूप मोठा फरक आहे म्हणजे.
इतकी तफावत आहे त्या भावामध्ये. हो हो, ही कर्नाटकची अन्नगिरी मिरची आहे.
बरोबर.
ही आपल्या सगळ्या दुकानावरती तुम्हाला बघायला मिळेल.
अच्छा. हा.
<clears throat> लालबागच्या ब्रांचला आहे, वाशीच्या नवी मुंबईच्या ब्रांचला आहे.
अच्छा, ही अन्यगिरी गावातून येते.
हां हां, ही अन्नगिरी तिथलं क्षेत्र आहे एक बेडगीमध्ये, कर्नाटकातून येते.
म्हणजे मोस्टली मिरच्या हे साऊथच्या चांगल्या ना?
साऊथच्याच येतात, आंध्रमधून येतात, कर्नाटकातून येतात.
अच्छा, मग यामध्ये काय फरक असतो?
हां
यामध्ये सुद्धा काही क्वालिटी येते का?
हां, येते ना. ह्याच्यामध्ये दुसरं एक येते की हायब्रिड जे बियाणं नवीन आलेलं आहे, सिजेंटा बोलतात, त्याचं येतात.
हा. अच्छा, ते आपल्याला पाहायला मिळेल का?
हो, हे बघ ना, हां, हे हायब्रिड आहे, हे लॅबोरेटरीचं बियाणं आहे.
अच्छा, हे हायब्रिड आहे. अच्छा.
हां, हे जे पारंपरिक म्हणतात ना, पारंपरिक बियाणं, त्यापासूनची मिरची जी दरवर्षी शेतकरी बनवतात ती, याचा रंग बघितला तर तुझ्या लक्षात येईल.
हा, बरोबर.
हे बघा, हो हो, ह्याला ना पीळ पण नसतो.
हा, एकदम एकदम निरखून पाहिला तर कळतं ते.
हा जो डार्क कलर आहे ना, काळपट रंग, हा सगळ्यात बेस्ट असतो.
हा. अच्छा, मसाल्याला तो कलर पण येतो.
हां हां, नाही अशी ही लेंथला जी मोठी मिरची आहे ना ती फार घ्यायची नाही.
अच्छा.
हां, ही जी लेंथला शॉर्ट मिरची आहे ना, ते पीळ प्रॉपर असतो.
आणि याला एक पीळ पण आलाय ना?
अशी गुलाबी रंगाची नाही घ्यायची.
अच्छा.
हां, गुलाबी रंगाची मिरची ही हिचं आयुष्य फार नाही, हिचे मसाले फार टिकत नाही आणि चवीलाही नसते.
अच्छा.
हिला सिजेंटा बेडगी बोलतात.
हा, बरोबर.
आणि ही भावामध्ये पण जवळपास दोनशे रुपयाचा फरक असतो, हिचा भाव कमी असतो.
अच्छा. अच्छा, याच्या आणि याच्यामध्ये दोनशे रुपयाचा फरक असतो.
हां, याच्यामध्ये गरम मसाले कितीही टाकले ना तरी त्याला टेस्ट येत नाही, फ्लेवर मिळत नाही तुम्हाला जो हवा तो. जी आता बाहेरगावी जी विकली जाते ना रस्त्यावरती म्हणा किंवा छोट्या मोठ्या मार्केटला, ते सिजेंटाच विकली जाते.
ओके, ठेवले पाहिजे. अच्छा.
हां,
ओके, म्हणजे यामध्ये खूप सारी फसवणूक होण्याचे चान्सेस आहे.
हो, मागील वर्षी तरी दोनशे रुपये किलो होते, आता तेही यावर्षी वाढलेली आहे.
हा.
हिचाही यावर्षी चारशे रुपयाच्या पुढे भाव आलेला आहे. म्हणजे डुप्लिकेट मिरची चारशे रुपयाकडे गेलेली आहे.
अच्छा. सगळे मिरच्या जे आहेत ते वाळवलेले आहेत, म्हणजे सुकवलेले आहेत.
हो, सुकवलेलीच असतात. मिरचीची देठं अशी डायरेक्ट निघत नाहीत.
अच्छा.
मिरचीला एक दिवस उन्हात ठेवावं लागते आणि त्याच्यानंतर ती देठं निघतात.
हा, बरोबर.
त्याच्यामुळे ताबडतोब भाजून जरी लगेच कुठले तरी काही फरक पडत नाही.
मग आपल्या इथे जर कोणी मसाला केला तर किती वेळामध्ये तो मसाला आपल्याला मिळेल?
आता आपल्याकडे तर सेटअप खूप मोठं आहे, तास दोन तासामध्ये मसाले होऊन जातात.
हा, दोन तासाच्या आत मसाला घेऊन जाऊ शकतो.
हो, जवळपास दहा अकरा मशीनचा सेटअप लागलेला आहे.
वा, आपण एक सामान्य माणसाला हे कळणं शक्य नाही आहे ॲक्च्युली.
हां हां
एकदम निरखून पाहिल्यानंतर तरी पण असं सेम सेम वाटतं, एकदम जवळून पाहिलं तर आपल्याला कळतं.
हां
पण असं काही उदाहरण आहे का की मसाला झालाय आणि केलाय आणि कळतंय आपल्याला फरक की हा फिकट आहे?
हो, आमच्याकडे ते सगळ्या सॅम्पल रेडी असतात की म्हणजे एक हो की म्हणजे एखादं प्रॉडक्ट तुम्ही एखादं मिरचीची पावडर किंवा मसाला बनवल्यानंतर तो कसा दिसेल किंवा ह्या मिरचीचा मसाला बनवल्यानंतर तो कसा दिसेल, ह्याची पावडर केल्यानंतर त्याचा काय रिझल्ट निघेल, याचे आमच्याकडे मसाले तयार असतात.
सॅम्पल सुद्धा ठेवलाय का? अच्छा. अच्छा. हा. अच्छा.
हे का हे का हां, यामध्ये तुम्हाला फरक समजेल ना.
अच्छा, हे वाले. ओ वा.
हे ओरिजिनल बेडगीचे मसाले बघा, हे लालच दिसतात कलरला.
हा, बरोबर, कलर आलाय त्याला व्यवस्थित.
हां, आणखीन हे आमच्याकडे जवळजवळ सहा सहा महिने ठेवलेले आहेत.
अच्छा.
आणि हे बघा याचा कलर,
हा हा एकदम फिकट आहे.
हां, सुरुवातीला तो लाल दिसतो, नंतर याचा कलर शेड चेंज होत जाते, उतरत जाते आणि फास्ट उतरते.
उतरत जातो कलर. अच्छा, ओके, मग हा डिफरन्स आहे.
हां
बघा, मार्केटमध्ये जरी तुम्ही दोन पैसे वाचवायला जाता मग तुम्हाला हा फरक दिसेल. असा फिकट मसाला बनवण्यात काही अर्थ नाही आहे, त्यापेक्षा दोन पैसे जास्त गेलेले बेस्ट.
हां हो
आणि पोटात जाणारा घटक आहे, तर घ्यायचं तर उत्तम क्वालिटीचंच घ्यायचं.
नाही हो हां
आपलं हे जे दुकान आहे एकदम एकदम प्रसन्न वातावरण आहे, एकदम क्लीन आहे, व्यवस्थित आहे, ऑर्गनाइज आहे.
हां
याचं काय वैशिष्ट्य आहे दादा?
नाही नाही, आम्हाला स्वतःलाच खूप दुकान आणि आमचा सेटअप स्वच्छ आणि चांगला हायजीन ठेवण्याला आवडतो.
बरोबर.
तो आमचा मुं तुम्ही आमचं मुंबईचं जरी शॉप बघितलं जरी तिकडची जागा छोटी असली तरी पण तिथे वस्तू व्यवस्थितपणे मांडलेल्या असतात आणि सगळं स्वच्छ केल्यानंतरच त्या काउंटरला विक्रीवरती येतात.
हा बरोबर बरोबर. आणि अतिशय सुंदर असं म्हणजे बघा, तुम्हाला कुठेच असा कचरा वगैरे काहीही पाहायला मिळणार नाही.
हो, आमच्या कस्टमरलाही आनंद होतो, तेही स्वतः सांगतात, कस्टमरचंच फीडबॅक असतं की इतक्या वस्तू स्वच्छ असतात की म्हणजे खरेदी करायचा आम्हाला आनंद मिळतो त्यांनाही.
बरोबर. हो, आणि मी तर सांगेल की जर तुम्हाला डोळे बंद करून जर मसाला घ्यायचा असेल तर एकच एकच नाव आहे, जय महाराष्ट्र मसाले.
हां, येस येस येस, खात्रीने सांगतो आम्ही.
तर दादाकडनं आपण गरम मसाले जाणून घेऊया. तर दादा, हे काय?
हा धने आहे.
धने इंदोरचे आहेत?
इन हो, इंदुरी धने.
अच्छा, आणि सर्वात बेस्ट क्वालिटी हीच आहे का?
हो, एकच क्वालिटी आम्ही ठेवतो.
वा.
काळी मिरी.
काळी मिरी. अच्छा, बडीशॉप आहे आणि बडीशॉप पण एकदम स्वच्छ आहे. हा.
एकदम स्वस्त,
हा, कचरा वगैरे काही नाही आहे.
एकदम साफ केलेलं असतं सगळं.
साफ केलेलं आहे सर्व, हे स्वच्छ केलेलं आहे ना एकदम?
हम्म. हो, सगळं सगळं.
हा.
खसखस.
खसखस. गरम मसाल्याचं किती, मिरचीचं किती प्रमाण झालं, आणि त्यांनी सांगितलं पाच किलो आम्हाला मसाला हवा आहे आणि आम्हाला मालवणी पद्धतीचा हवा आहे, तर काही अशी काही लिस्ट वगैरे आहे का?
हम्म. तर हम्म. आहे ना आमच्याकडे बघा, हा लिस्ट आहे.
अच्छा, म्हणजे प्रमाण सर्व दिलेलं आहे.
सगळं प्रमाण आहे. हो, दिलेलं आहे, लिहिलेलं आहे याच्यावर बघा.
वा वा, छान. म्हणजे याप्रमाणे आपण ते मसाला बनवून देता.
हो, हे हलकुंड आहे.
हळद
हो, हळद.
कुठली आहे ही? सेलमची आहे?
सेलम सेलम. हो,
अच्छा, असा कलर येतो त्याला.
असा कलर आहे.
लवंग आहे बघा, हे दाणे वगैरे बघितले जातात बघा. काही जागी एकदम असे चुरा चुरा पण असतो. दालचिनी आहे.
हो, दालचिनी.
हम्म, दालचिनी पण एकदम सुगंध येतोय दालचिनीचा. आता गरम मसाल्याचा भाव काय आहे? गेल्या वर्षीपेक्षा स्वस्त आहे की तेवढाच आहे की महाग झालाय?
तेवढाच भाव आहे, सेम भाव आहे. हो हो, सेम भाव आहे.
सेम भाव आहे. अच्छा, म्हणजे फक्त मिरच्यांचा भाव थोडा वाढलाय.
हां, वाढले मिरच्यांचा भाव जरा वाढले, गरम मसाला सेम आहे.
अच्छा,
हा लाल फूल आहे. वीस ते तीस प्रकारचे गरम मसाले आहे.
जातात यामध्ये. अच्छा, चक्री फूल,
हम्म. चक्रीफूल, मसाला वेलची, ही दगडफूल,
मसाला वेलची आहे, दगड फूल आहे.
तेजपत्ता, साई जिरा, बघा जायफळ.
अच्छा, सहा जिरं आहे, जायफळ आहे. हे बघा, जायफळची पण क्वालिटी छान आहे बघा.
क्वालिटी एक नंबर, मोठी साईज आहे.
हा, मोठी साईज आहे.
जाविंत्री.
आता तू खसखस जी आहे ती अशी वेगळी पॅक केली आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे?
खसखस वेग खसखस वेगळी भाजावं लागतं, नाहीतर जळून जाते खसखस.
खसखस जी आहे ना ती शेवटी टाकतात आणि ती जळून जाते, म्हणून दादांनी ही वेगळी अशी पॅक केलेली आहे.
हम्म. हम्म. हे बघा, हलकुंड वेगळा भाजावं लागतं.
अच्छा, त्रिफळ आहे ना?
हम्म. तिरफळ.
हम्म. बी नाही आहे ना यामध्ये?
नाही, ह्याच्यात बी नाही.
हा, बी वाली नाही घ्यायची ना दादा?
नाही, बीवाली कडू लागते.
कडू लागते, बरोबर. आणि मसालाही त्याचा चवही वे- हे होते, कडवट होतो.
हो, खराब होते. नाकेसर,
अच्छा
कबाब चिनी.
अच्छा, तुमच्याकडे रेडीमेड मसाले सुद्धा मिळतात ना?
हो, आहे ना, रेडीमेड मसाले पण आहे. हिरवी वेलची,
अच्छा, हा वेलची बघा, हिरवी गार आहे.
एकदम हिरवीगार. बघा, पिंपळी.
मेथी,
मेथी,
वरती वरती भाजायला
राई, जिरा, हं.
जिरा डोळ्यात एकच तुम्ही बनवून देता ना?
हो, सुंठ, कस्तुरी मेथी.
हे बघा, तुम्हाला मेजरमेंट सुद्धा इथे समोर समोर दिसेल,
हो,
कारण बरेच असे दुकानं आहे ना इकडे ए पी एम सी मार्केटमध्ये, तिकडे ना तुम्हाला फक्त दाखवतात असं पॅकेटमध्ये, असे एका प्लेटमध्ये, आणि देताना एका वेगळ्या प्रकारे देतात. पण इकडे तुमच्या डोळ्यात देखत तुम्हाला सर्व काही तुमच्या डोळ्यासमोरच होणार आहे.
गुलाब पाकळी. पूर्ण गरम मसाला तयार आहे.
अच्छा अच्छा, अठ्ठावीस ते तीस आयटम यामध्ये ऍड केले तेव्हा तो गरम मसाला आपला तयार होतो.
अठ्ठावीस ते तीस आयटम आहे. धने, हळकुंड, मिरी, बडीशेप, खसखस आयटम आहे. हो, ॲड केले तेव्हा तो गरम मसाला आपला तयार होतोय.
अच्छा, मग यानंतर पुढची प्रोसेस काय असणार आहे दादा?
आता मग मिरच्या भरणार, मिरच्या भरल्यानंतर मग भाजणार, मग डंकत कुटायला घेणार.
हा, मिरच्या सुद्धा आपल्या आपल्या समोरच काढून देणार.
हो हो हो, तुमच्या समोर भरणार.
अच्छा, छान.
बेडकी आहे ना?
बेडगी,
लवंगी मिरची,
लवंगी, लवंगी मिरची आहे तिखटसाठी. हे बघा, इकडे तुम्हाला वेट पण कळेल.
ही काश्मीरी मिरची.
अच्छा, काश्मीरी कलरसाठी. अच्छा, अशा पद्धतीने ह्या मिरच्या इथनं काढल्या. आता हा दादा घेऊन घेऊन जाणार आहे पाउंडिंग मशीनमध्ये, म्हणजे कांडपमध्ये. हे बघा, आता एक कस्टमर आलेले आहेत. तर या कस्टमरचं आता बघा, यांच्या हातात लिस्ट आहे आणि त्याप्रमाणे समोर समोर काढून दिलं जातं आहे. आणि इथे बघा वजन पण तुम्ही बघू शकता, म्हणजे ट्रान्सपरन्सी आहे. बघा इकडे जे वजन ताई चेक करतायत की तेच वजन दिलं जात आहे का. बाकी जागी तुम्हाला एवढं कोण असं दाखवत नाही, इकडे तुम्हाला बरोबर समोरासमोर तुम्हाला दिसणार आहे. तर आपण आलो होतो जय महाराष्ट्र मसाल्यामध्ये आणि आता इथे बघा कस्टमरांची गर्दी झालेली आहे. तर ताई सुद्धा आलेल्या आहे. तर ताई, आपलं नाव काय?
माझं नाव चेतना राजकुमार.
अच्छा, आणि आपण कुठून आलात?
मी अ, सानपाड्यातून आले.
सानपाड्यातून आलात.
हां.
आणि काय सांगाल आपल्या जय महाराष्ट्र मसाल्याबद्दल?
आता मी झाले दोन वर्ष इकडनंच मसाला बनवते.
अच्छा,
आधी मी लालबागला बनवायची.
पूर्वी लालबागला जावं लागायचं.
हां, लालबागला इकडनं जावं लागायचं, पण आता इथे जय महाराष्ट्र मसाल्यामध्ये आल्यापासून फुल सॅटिस्फॅक्शन आहे.
बरोबर.
म्हणजे क्वालिटीपासून क्वांटिटी, मसाला एक नंबर आहे.
अच्छा
कस्टमाइज करून मिळतो तुम्हाला जसं पाहिजे तसं, आणि एकदम सुंदर क्वालिटी आहे.
अच्छा, मग
बेफिकर राहायचं, आपण नसलो तरी आपल्याला व्यवस्थित मसाला पिसून हां करून हां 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 करू शकतो.
व्यवस्थित मसाला म्हणजे बोलतात डोळे बंद करून तुम्ही इथनं घेऊ शकता. आणि ताई, आता तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगाल इकडे येण्यासाठी?
इथे या तुम्ही, एक्सप्लोअर करा, चांगलं आहे एकदम. इकडनं मसाला बनवून न्या. आता आम्ही पण फर्स्ट टाइम आलो, खूप छान मसाला अजूनपर्यंत मी वापरते मसाला.
बरोबर. आता मार्केटमध्ये अशी बरीच दुकानं आहे.
माझ्या आईला पण मी घेऊन आले, आता ती सात किलो बनवते. म्हणजे असंच, म्हणजे खूप, म्हणजे बोलूच नाही शकत, विश्वास ठेव विश्वास ठेवू शकता असं.
हा, म्हणजे विश्वासातलं एक दुकान बोलू शकतो जे माउथ पब्लिसिटीनी चाललंय
हां हां आपल्या न नवी मुंबईमध्ये नवीन का म्हणजे हे मसाल्याचं असं चांगलं हब एक बोलू शकता, येऊ शकतो Hub.
चांगलं.
Yes.
आता जसं ए पी एम सीमध्ये बरीच दुकानं आहे, तर तुम्ही ते सर्व सोडून इकडे का आला?
नाही नाही, ते तो भागच वेगळा आहे आणि हा भागच वेगळा आहे. इथे तुम्हाला जे डोळ्यासमोर आपल्याला ते दिसतं ते अ, हे दिसतं तर तेच आपल्याला भेटणार.
वेगळं आहे. बरोबर
मेन म्हणजे मराठी माणसाचं, तर मराठी माणसाला पुढे आणणंच आहे आपल्याला.
बरोबर. मराठी माणसांनी मराठी माणसांना पुढे घेऊन चाललं पाहिजे.
त्याला पुढे आणणं. हा,
आणि तुम्ही काय सांगा, आता तुमच्या समोर इथे मिरच्या काढल्या तर तुम्हाला काय वाटलं की प्रमाण कशा पद्धतीने दिलं?
प्रमाण दहा आहे बघा, दहा वीस ग्राम जास्त आहे, पण त्यांनी कमी नाही केलंय कोणत्या गोष्टी.
हां, कमी नाही केलं.
हां, एकदम परफेक्ट.
वा, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच महत्त्वाच्या आहेत.
हां हां, महत्त्वाचे आहेत. मेन म्हणजे काय, ट्रस्ट.
हां,
ट्रस्ट इथे खूप चांगला, कस्टमर सर्व्हिस पण चांगली आहे एकदम.
आता तुम्ही कोणता मसाला बनवला ताई?
आता मी आगरी मसाला बनवते सात किलोचा.
अच्छा, सात किलोचा आगरी मसाला वर्षभर झाला.
सात किलो, हां हां, वर्षभर.
गेल्या वर्षी सुद्धा तुम्ही इथनाच केला होता, तर कसा झाला तुमचा मसाला?
हां, मी गेल्या वर्षी पाच किलो केलेला, आज सात, या वर्षी सात किलो करते.
कसा झाला मसाला, म्हणजे कलर बिलर उडला नाही, काही नाही, चव बिव जशीच्या तशी?
फर्स्ट क्लास झाला म्हणून तर आलो. नाही नाही, टेस्ट जशीच्या तशी. हम्म.
वा, छान.
त्यांचं भाजणं वगैरे पण व्यवस्थित असतं, असं काय हां ओलं असं काय राहत नाही, मसाला खराब होत नाही, बुरशी वगैरे येत नाही त्या मसाल्यावर.
हा, तेल वगैरे चांगलं वापरलं जातं ना? बरोबर
जसा आतून येणार तसाच तुम्हाला वर्षभर तुमचा मसाला.
बरोबर. आता तुम्ही एक महिला गृहिणी आहात, तर एक छोटासा एक प्रश्न, मसाला टिकवण्यासाठी काय टिप्स द्याल आमच्या व्ह्युअर्सला?
हां, पहिली गोष्ट मसाल्याचा जो ब जी बरणी आहे ती चांगली उन्हात सुकवून त्याच्यात मसाला भरावा. दुसरी गोष्ट, मसाला बरणीत भरताना हिंगाचे जे खडे आहेत, काळे हिंगाचे, ते टाकावे.
बरोबर.
आणि जर अजून काय वाटलं तर लवंगाची पुडी करायची. लवंगाची एका कपड्यात लवंग बांधून ती पुडी त्याच्यात ठेवून द्यायचं, संपला विषय.
अच्छा अच्छा,
त्याच्याने मसाला वर्षभर तुमचा टिकणारच.
वा.
आणि शक्यतो हे प्रयत्न करायचं की मातीची जी असते ना, पहिले लोक वापरायचे मातीची जार बा किंवा काचेची बरणी, त्याच्यात त्याला ऊन देऊन त्याच्यात मसाला भरावा.
हा, मातीची बरणी, हा बरोबर
प्लॅस्टिकची बरणी किंवा ॲल्युमिनियम जरी वापरलं तरी ॲल्युमिनियम कलर खेचतो आणि तो उतरतो.
बरोबर.
ते सगळं नाही वापर.
वा, खूप छान माहिती दिली ताईंनी, तर नक्की या या शॉपमध्ये.
हां, नक्की या, तुम्ही या, खूप चांगलं आहे.
हे दादांचं मोठं सेटअप आहे इथे जय महाराष्ट्र मसालेचं. आणि तुम्ही हा लोगो बघू शकता. कधीही तुम्ही जय महाराष्ट्र मसाल्यामधनं घेताय काही तर हा लोगो खूप महत्त्वाचा आहे, जे एम एम जय महाराष्ट्र मसाले. कारण यांचे फक्त फक्त नवी मुंबई आणि लालबाग हे दोनच शाखा आहेत. गरम मसा सामान जे आणलं आहे ते आता दादा काढतो एक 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 करून. आणि आता दादांनी तेल टाकलं आणि तेल जे यूज करतोय ते जमिनीचं तेल आहे, हे बघू शकता. हे बघा, सर्व गरम सामान आता टाकलेलं आहे, बघू शकता.
ते आणि मामाची ऑर्डर करेल काय करेल
पण खसखस ठेवलेली आहे मागे.
आहे दुसरी गोष्ट. दुसरी गोष्ट अजून कॉल ना, आता मी फक्त दोनदा करेल आणखी तुमच्या तो
हे बघा, आता मिरच्या टाकलेल्या आहेत. हे बघा, आता खसखस टाकली आहे शेवटी.
आपल्याला किती वेळ.
आता हा कांडपमध्ये जाणार आहे काउंटिंग मशीनमध्ये.
लांबून लांबून लोक आले. आता आपण आगरी कोळी मसाला पाहिला, आता आपण जो घाटी मसाला असतो तो पाहतोय. इकडे बघा, इकडे सर्व कांदा वगैरे ते बघा, ते दादा तिथे कापतायत. तर इकडे सर्व प्रकारचे मसाले बनवून देतात. मी हेच दुकान का निवडलं?
आपल्या मराठी माणसाचं दुकान आहे, मराठी माणूस पुढे गेला पाहिजे.
हा बरोबर, पूर्ण एपीएमसी मध्ये एकच दुकान आहे ना मराठी माणसाचं.
धन्यवाद. हा,
बरोबर, छान, बरं वाटलं दादा. ही बघू शकता, दादांनी गेल्या वर्षीची लिस्ट आणलेली आहे. गेल्या वर्षी हा मसाला केला होता, तीच लिस्ट दादा घेऊन आले. हा मसाला जो आहे तो चक्कीवरती पण दळला जातो आणि कांडपवरती पण तो कुटला जातो. तर दादा तुम्हीच काय म्हणणं आहे, कोणता चांगला आहे?
दळलेला आवडत नाही आम्हाला, कुटलेला चांगला आवडतो.
कुठल्याला चांगला, काय फरक असतो त्यामध्ये?
दळल्यामध्ये एकदम जळून निघतंय, हे कुठून व्यवस्थित हा
हा पिठासारखा होतो ना एकदम, आणि त्याचं जे सत्व असतं ते पण निघून जातं.
पाहिजे तसं आणि मिक्स होत नाही, कुठून मिक्स होतं सर्व.
अच्छा, यात व्यवस्थित सर्व मिक्स होतं. तर तुर्तास मित्रांनो आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू आपण अशाच एका प्रवासामध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि या दुकानामध्ये नक्की या. डोळे बंद करून जर मसाले घ्यायचे असतील तर एक मात्र असं दुकान आहे जय महाराष्ट्र मसाले, कारण इकडे तुम्हाला दर्जेदार क्वालिटी मिळते. क्वालिटीशी कोणत्याच प्रकारे कॉम्प्रोमाइज केला जात नाही. Be Indian and proud to be an Indian. Bye bye.